या ठिकाणी रिझल्ट आपल्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करायचा आहे आणि पदाधिकाऱ्यांच्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जे पारितोषिक आपण वितरित करतोय त्या पारितोषिक वितरणाचे कोणाच्या हस्ते पारितोषिक वितरित करायचे आहे त्याचा सर्व लेखाजोखा या ठिकाणी माझ्याकडे सादर करा. तसे या नावांचे अनाउन्समेंट मी या ठिकाणी करेन आणि त्या मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण हा कार्यक्रम या ठिकाणी होईल. या ठिकाणी चिपळूण तालुका बौद्धजन हितसंरक्षक समिती विभाग क्रमांक 5 संलग्न शाखा समता सेवा संस्था मुंबई आणि स्थानिक तसेच माता सावित्रीबाई फुले महिला मंडळ मुंबई व स्थानिक आणि संघर्ष मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रबोधनाचा हा जिल्हास्तरीय जलसा गीत गायन कार्यक्रम या ठिकाणी 5 स्पर्धक सहभागी झाले होते आणि एक या स्थानिक मंडळाने केलेला तो 6वा होता, परंतु ते स्पर्धेमध्ये नाही आहे. परंतु अत्यंत अप्रतिम तुम्हाला कळून ठेवण्यासाठी आणि या ठिकाणी वेगवेगळी कला सादर करण्याचा प्रयत्न या कलाकारांच्या वतीने झाला. तुम्ही भरघोस आर्थिक मदत देऊन त्यांचं कौतुकही केलं, त्यामुळे तुम्हा सर्वांसाठी, कारण तुमची उपस्थिती आमच्यासाठी प्रार्थनीय होती, त्यामुळे तुम्हा सर्वांसाठी जरा स्वतःसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार जरा आवाज खणखणीत आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महामानव छत्रपती शिवराय आणि तथागत भगवान गौतम बुद्ध या महामानवांच्या पवित्र स्मृती आणि पवित्र विचारांना मी विनम्र अभिवादन करतो. हा कार्यक्रम पाहण्यासाठी जे जे मान्यवर या ठिकाणी विठोबादादा असतील किंवा आपल्या पतसंस्थेचे अध्यक्ष असतील, सरपंच महोदय असतील, इतर गावातून मंडळी आले असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्या सर्व स्पर्धकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करेन. यामध्ये बरेचसे सुशिक्षित तरुण होते, एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण बाबासाहेब म्हणाले होते की या जर समाजाचं जर वाटोळं लावायचं कोण काम करत असेल किंवा समाज मागे नेण्याचं जर काम करत असेल तर सुशिक्षित वर्ग करेल. पण मला अभिमान वाटला की या ठिकाणी जलसा सादर करणारे सर्व माझ्याबरोबरचे सुशिक्षित युवक होते. त्या सर्वांना ज्यांनी ज्यांनी या कला सादर केली, काही अज्ञान होते पण अभिमान वाटला की बाबासाहेबांच्या चळवळीचं रक्त असतं ते असं नेहमी सळसळत असतं. अरे निळाचा आमचा झेंडा आणि निळेचं आमचे रक्त, अरे निळाचा आमचा झेंडा आणि निळेचं आमचे रक्त, प्राण देऊन राखितो आम्ही संविधानाचे तख्त. अरे सळसळत राहू दे, अरे सळसळत राहू दे त्या भीमसैनिकांचे रक्त, आम्ही आणि आम्ही फक्त त्या भीमरावांचे भक्त, त्या भीमरावांचे भक्त. यानंतर थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आपण या स्पर्धेचा रिझल्ट जाहीर करणार आहोत. तुमची उत्सुकता पणाला लागली असेल, कारण या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, खरं तर मला वाटतं आता जवळजवळ 3 वाजले, केवळ 5 स्पर्धक घेऊन 3 वाजले, जर 10-12 स्पर्धक असते तर पहाट या ठिकाणी झाली असती. आणि खऱ्या अर्थानं स्पर्धेची चुरस आणखी वाढली असती, परंतु कमी जरी स्पर्धक असले तरी नक्कीच त्या स्पर्धकांमध्ये चुरस लागली असेल. तुम्ही सारे निवांत बसलेले आहात, त्या स्पर्धकांच्या पोटामध्ये गोळा सुटला असेल. आता कुणाचा नंबर येतो, धाकधूक त्यांची वाढली असेल. ज्यांना थोडासा वेळ फक्त प्रतीक्षा आपल्याला करावी लागेल. आपण या ठिकाणी आनंदाची बातमी एक आहे की या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक स्पर्धकाला या ठिकाणी सन्मान चिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये जे परीक्षक होते ते परीक्षक मला वाटतं या क्षेत्रातील बुजुर्ग सारी मंडळी होती, त्यामुळं त्यांच्या नजरेतून या युवकांचं मूल्यमापन, तरुण पिढीचं मूल्यमापन एका बुजुर्ग व्यक्तींच्या नजरेतून केलं जाणार आहे. त्यामुळं ते नक्कीच अचूक असेल. आणि मी सर्व स्पर्धकांना कृपया विनंती करतो, जो काही निकाल असेल, आंतरराष्ट्रीय स्तरावरती पंचांचे निकाल देखील लाईव्ह पाहत असताना आपल्याला अयोग्य वाटतात, परंतु तिथे पंचांनी तो निर्णय योग्यरित्या दिलेला असतो. त्याच्यामुळे तो जसा निर्णय अंतिम असतो तसा माझ्या सर्व स्पर्धकांना विनंती आहे की आपण आपल्या जातीतल्या लोकांसाठी हा कार्यक्रम करतोय. जर आयोजक जर टिकले तर तुम्ही स्पर्धक टिकणार आहात याचं भान आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यामुळे पंचांनी, परीक्षकांनी घेतलेला निर्णय हा प्रमाण मानून आपण त्याचा आनंदाने स्वीकार करायचा आहे. कोणत्याही पद्धतीची कमेंट यावरती होणार नाही आणि आपल्या अशुभ बोलण्यानं किंवा वर्तनानं या स्पर्धेला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि प्रत्येक संघाला सर्वप्रथम या ठिकाणी सन्मान चिन्ह प्रदान करण्यात येणार आहे आणि तदनंतर आपण हे बक्षीस वितरण करणार आहोत. सन्मान चिन्ह देऊया का तोपर्यंत? सन्मान चिन्ह चला एक एक हे सन्मान चिन्ह आयुष्यमान मंगेश धर्मा सकपाळ आणि सुभाष धर्मा सकपाळ यांनी आपली आई कालगती जयश्री धर्मा सकपाळ यांच्या स्मरणार्थ पुरस्कृत केलेले आहे. मी दोघांनाही विनंती करतोय की दोघांनीही या ठिकाणी विचार मंचावरती यायचे, आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक या ठिकाणी प्रदान करण्यात येईल. दोघांनाही, दोन्ही बंधूंना विनंती आहे की आपण या ठिकाणी विचार मंचावरती यायचे, आपल्या शुभ हस्ते. जरा जोरदार टाळ्या, कारण यांनी आर्थिक भार उचलला, त्यामुळे या स्पर्धा यशस्वी होतात. प्रत्येकानं आपली जबाबदारीचं भान ठेवलं. हा, पहिला जो होता तो क्रांतीचा निखारा. या जलसा मंडळाचे जे सदस्य असतील त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. त्यांना या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता म्हणून त्यांना या ठिकाणी एक पारितोषिक अर्थात ट्रॉफी प्रदान करण्यात येते. क्रांतीचा निखारा, जर जोरदार टाळ्या, स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत म्हणून क्रांतीचा निखारा सुशांत जाधव सर यांना हे पारितोषिक, पुरस्कृत केलेलं पारितोषिक या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. जरा जोरदार टाळ्या. यानंतर दुसरे जलसा मंडळ होतं मुक्ती संग्राम जलसा कोकरे, मुक्ती संग्राम जलसा कोकरे. जरा टाळ्यांचा. माझा एक मित्र एवढा कंजूस होता, आता लग्नाचा सीझन आहे माहित आहे ना, मित्र एवढा कंजूस होता, एवढा कंजूस होता, लग्न झाल्यानंतर पैसे वाचावेत म्हणून हनीमूनला एकटाच गेला. मग एवढा कंजूसपणा तुम्ही करू नका. टाळ्यांवरती टॅक्स अजूनही सरकारने बसवलेला नाही आहे, जीएसटी नाही आहे, त्यामुळे टाळ्या मनसोक्त वाजवा जरा. तिसरं आहे भीमज्योत जलसा मंडळ बुरंबाड, भीमज्योत जलसा मंडळ बुरंबाड. कॅमेऱ्याच्या मध्ये इथेच थांबा. हा, इथेच थांबा. पुढे भीमज्योत जलसा मंडळ गुडे, भीमज्योत जलसा मंडळ गुडे, भीमज्योत जलसा मंडळ गुडे, जलसा मंडळ गुडे. आणि शेवटचे स्पर्धक आहेत जनसेवा जलसा मंडळ आगवे, जनसेवा जलसा मंडळ आगवे. हे पारितोषिक आहे. यानंतर पुढची जी पारितोषिकं आहेत त्या क्रमानं ते त्यांनी सांगणार आहे ते कृपया त्यांनी इथे थांबून ठेवा, आता देत नाही आहोत, आपण नंतर घोषित करणार आहोत. हार्मोनियम वादक एक आपल्यामधून स्पर्धक निवडला जाणार आहे. मी विनंती करतो सगळ्यांना आपण जायचं आहे. हार्मोनियम वादक एक स्पर्धक निवडला जाणार आहे. उत्कृष्ट गायक एक स्पर्धक असेल, उत्कृष्ट ढोलकपट्टू हा एक स्पर्धक असेल आणि या स्पर्धेतील तृतीय क्रमांक, नंतर द्वितीय क्रमांक आणि नंतर प्रथम क्रमांक. मी अमरदीप कदम सर आपल्याला विनंती करतो की जर रिझल्ट झाला असेल तर कृपया आपण तो या ठिकाणी आम्हाला सादर करायचा आहे. यानंतर ज्यांनी ज्यांनी हे पारितोषिक प्रदान केले त्यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करण्यात येतील. प्रथम पारितोषिक हे कालकथित सखाराम गोविंद सकपाळ आणि कालगती शंकर सखाराम सकपाळ, तुकाराम सखाराम सकपाळ यांच्या स्मरणार्थ आयुष्यमान मिलिंद शंकर सकपाळ, उमेश तुकाराम सकपाळ, अर्जुन सखाराम सकपाळ आणि सीताराम सखाराम सकपाळ यांच्याकडून रुपये 7,000, रुपये 7,000 आणि या ठिकाणी एक लखलखती ट्रॉफी या ठिकाणी पुरस्कृत केलेली आहे. जरा जोरदार टाळ्या ह्या संपूर्ण परिवारासाठी ज्यांनी आपल्या कालगतीत झालेल्या व्यक्तींचं पुण्यस्मरण व्हावं म्हणून हे पारितोषिक या ठिकाणी प्रदान केलंय. द्वितीय पारितोषिक रुपये 5,000 आणि या ठिकाणी एक आकर्षक ट्रॉफी आहे. ही ट्रॉफी कालगतीत पांडुरंग बालाजी सावंत, कालगतीत बालकृष्ण पांडुरंग सावंत यांच्या स्मरणार्थ रणजित बालकृष्ण सावंत यांनी पुरस्कृत केलेले आहे. सन्माननीय रणजितजी यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. तृतीय पारितोषिक कालगतीत निशा मंगेश सकपाळ यांच्या स्मरणार्थ मुलगा तुषार, मुलगी श्रावणी आणि मंगेश महादेव सकपाळ यांची पत्नी या ठिकाणी जरी गेलेली असेल तरी मला अभिमानाची गोष्ट आहे की सलग मला वाटतं 3 वर्ष 3 प्रसंग या व्यक्तीवरती पडून देखील या दुःखावरती मात करण्यासाठी यासाठी तर तथागतांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यानंतर उत्कृष्ट ढोलकपट्टू, बऱ्याचशा ढोलकपट्टूने या ठिकाणी चांगल्या ढोलकी वाजवण्याचं कौशल्य या ठिकाणी दाखवलंय. पाहूया या पारितोषिकाचा मानकरी कोण होतोय. हे पारितोषिक कालकथित पांडुरंग भागोजी कदम यांचे स्मरणार्थ प्रवीण पांडुरंग कदम यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ हे एक ट्रॉफी या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. यानंतर उत्कृष्ट गायक यामध्ये हे पारितोषिक कालकथित संदीप गंगाराम सावंत यांच्या स्मरणार्थ सत्यवान सावंत यांच्याकडून हे पुरस्कृत केलेलं पारितोषिक आहे. आणि शेवटचं पारितोषिक आहे क्रमांक 7 हार्मोनियम वादक, हे पारितोषिक कालकथित ज्योत्स्ना दामू सावंत यांचे चिरंजीव प्रवीण दामू सावंत यांनी हे पुरस्कृत केलेलं आहे. सर्वांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवून ज्या ज्या लोकांनी हे पारितोषिक पुरस्कृत केलंय त्यांना शतशः धन्यवाद देतो. आणि यानंतर बक्षीस वितरण आपण सुरुवात करणार आहोत. ज्या ज्या लोकांनी हे पारितोषिक पुरस्कृत केले तेच पुरस्कर्ते त्यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. त्या सर्वांना मी विनंती करणार आहे की आपण आपल्या तयारीमध्ये राहायचं आहे. आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. ही परीक्षक आहे यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. यांच्या निरीक्षणातून या ठिकाणी आश्चर्यकारकरित्या निकाल आपल्याला पाहायला मिळतील. खऱ्या अर्थानं मूल्यमापन, कारण हे तिघही चौघही आपापल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे ते सारेजण आहेत. इथे कुठल्याही पद्धतीची पासलेटी, कुठल्याही संघाला पाठीराखा नाही आहे. म्हणून मी निवेदन केल्यानंतर त्यांचं मूल्यमापन झाल्यानंतर त्यांची ओळख सांगत होतो. त्यामुळं अत्यंत पारदर्शक निकाल पाहिल्यानंतर मला वाटतं अत्यंत पारदर्शक निकाल या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. चला तर आपण हार्मोनियम वादक हे जे पारितोषिक आहे प्रवीण दामू सावंत यांनी आपली आई ज्योत्स्ना दामू सावंत यांच्या स्मरणार्थ पुरस्कृत केलेला आहे. प्रवीणजी आपण वरती यायचं आहे. प्रवीण सावंत, माझंही नाव प्रवीण सावंत आहे, यावरती आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करण्यात येत आहे. हार्मोनियम वादक या स्पर्धेतील म्युझिक द्यायचे आणि उत्कृष्ट हार्मोनियम वादक विजेता स्पर्धक आहे. इथे विजेता स्पर्धक आहे. अर्थातच माझ्या ओठावरती नाव घेताना मला आनंद वाटतोय. पेशानं एक सुंदर गायक आणि पेशानं वकील आणि विजेता स्पर्धक आहे शशिकांत पिरदानकर. उत्कृष्ट हार्मोनियम शशिकांत पिरदानकर, क्रांतीचा निकाला. जरा जोरदार टाळ्या, टाळ्या वाजू दे स्पर्धक इथे येईपर्यंत. म्युझिकचा आवाज येते, म्युझिकचा आवाज येते. जोरदार टाळ्या या स्पर्धकांसाठी. या इथे या.
जोरदार टाळ्या या स्पर्धकासाठी. ओके. खरं तर स्पर्धकांनी आपल्या विजेत्यासाठी टाळ्या जास्त वाजवल्या पाहिजे. दुसरं पारितोषिक आहे ते उत्कृष्ट गायक. उत्कृष्ट गायक हे पारितोषिक या ठिकाणी प्रदान करण्यात येते. सत्यवान सावंत यांना मी विनंती करतो की आपण पुढे यायचं आहे. सत्यवान सावंत यांच्याकडून कालगती संदीप गंगाराम सावंत यांच्या स्मरणार्थ हे पुरस्कृत केलेलं पारितोषिक आहे. आपण कृपया पुढे यायचं आहे. उत्कृष्ट गायक. आणि या स्पर्धेचा विजेता आहे उत्कृष्ट गायक. अर्थातच गेस करताय का कोणी? उत्कृष्ट गायक आपल्यामधून कोणाचं नाव येते का? कमीत कमी मी नाही एवढं तरी बोला, पण मला सोडून कोणतरी दुसरा असेल. आणि विजेता स्पर्धक आहे उत्कृष्ट गायक संजय कदम गुडेकर. मगाशी सांगितलं, टाळ्यांनी स्वतःचं आरोग्य देखील चांगलं राहतं. टाळ्या जरा जोरदार वाजवत जा. अभिनंदन. हे पारितोषिक आपल्याला या ठिकाणी पुरस्कृत केलं जाते, ते प्रदान करण्यात येते. ओके, चला. पुढील पारितोषिक आहे वैयक्तिक अखेरचं पारितोषिक, तिसरं पारितोषिक उत्कृष्ट ढोलकपटू. हे पारितोषिक प्रवीण पांडुरंग कदम यांनी आपले वडील कालगतीत पांडुरंग बाबूजी कदम यांचे स्मरणार्थ पुरस्कृत केलेलं आहे. मी प्रवीण कदम यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे. प्रवीण कदम स्वतःच आहे, या इकडे, या इकडे. परेश कदम आणि सुचित कदम, परेश कदम, सुचित कदम बंधू आहेत का तुमचे? ते दोन्ही बंधू या. त्रिदेव या इकडे, त्रिमूर्ती दोघंच आहेत का? ओके. या दोघांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट ढोलकपट्टू, उत्कृष्ट ढोलकपट्टू आणि या पारितोषिकाचा मानकरी आहे अर्थातच यदुवीर चोगले, यदुवीर चोगले.
चला, यानंतर जे पारितोषिक आता आहेत ती मोठी पारितोषिक आहेत. तृतीय पारितोषिक पहिल्यांदा आपण प्रदान करणार आहोत. तृतीय पारितोषिक रोख रुपये 3000 आणि एक आकर्षक ट्रॉफी हे पारितोषिक प्रदान केलंय. मंगेश महादेव सकपाळ यांनी आपली पत्नी निशा मंगेश सकपाळ यांच्या स्मरणार्थ मुलगा तुषार आणि मुलगी श्रावणी, तिघांनी विनंती करतो की तिघांनी वरती या. तुषार, श्रावणी आणि सन्माननीय मंगेश सकपाळ. केवळ एक एक गुणांच्या फरकाने हे पारितोषिकाचं वितरण होणार आहे. आता फक्त एक एक गुणांचा फरक आहे. एकूण 100 पैकी गुण मिळालेले आहेत आणि या तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत.
सबस्क्राईब करा.
नाव टाकल्यानंतर सबस्क्राईब करा. या तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत रुपये 3000 आणि एक आकर्षक चषक. विजेता जलसा मंडळ आहे. अर्थातच माझ्या शेजारी जनसेवा जलसा मंडळ आगवे, जनसेवा जलसा मंडळ आगवे. एकूण गुण आहेत 80. 80 गुणांच्या माध्यमातून तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले ते. चला, संपूर्ण टीम या, चला पटपट पटपट. पुढे ना, पुढे. चला आता, हा असू दे, बाकी ट्रॉफी असू दे. जरा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या जरा विजयी स्पर्धकांसाठी. तृतीय क्रमांकाचे मानकरी आहे 80 गुणांनी जनसेवा जलसा मंडळ आगवे. धन्यवाद. विजयी स्पर्धकांचं मनपूर्वक अभिनंदन. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम रुपये 5000 आणि एक आकर्षक ट्रॉफी. रणजित बालकृष्ण सावंत यांनी कालकथित पांडुरंग बालाजी सावंत, कालकथित बालकृष्ण पांडुरंग सावंत यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी केलेले आहे. रणजित आणि तुमची मुलगी रिया आणि आई अनिता सावंत या दोघींनाही विनंती आहे की त्यांनी पुढे यायचं आहे. चला पटकन. आणि रिया आणि आई अनिता सावंत आहेत ना दोघी?
गुण मिळालेले आहेत 82. 100 पैकी तृतीय क्रमांक 80 गुणांवरती होता आणि द्वितीय क्रमांक आहे तो 82 गुणांवरती आहे आणि रोख रक्कम आणि विजेता द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे. खरं तर द्वितीय आणि तृतीयमध्ये केवळ एका गुणांचा फरक आहे. द्वितीय क्रमांक खेचून आणलाय. पुन्हा एकदा या तालुक्याची बॉर्डर लाईन, अर्थातच दोन्ही तालुक्याच्या बॉर्डर लाईनला आहेत आणि त्याच्यातील या द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे मुक्ती संग्राम आंबेडकरी जलसा कोकरे. मुक्ती संग्राम आंबेडकरी जलसा कोकरे द्वितीय क्रमांक, रुपये रोख 5000 आणि एक आकर्षक ट्रॉफी. अर्ध इकडे, अर्ध तिकडे जा. ए बेटा, ये तू पुढे, बेटा तू पुढे, किंवा मम्मी पप्पाच्या इथे मध्ये उभे राहा, इथे मध्ये उभे राहा. हा, मध्ये उभे राहा. हा, द्या. चला घ्या, रोहित सर घ्या. हे राहतील का एवढं फोटोग्राफीमध्ये? अर्धे पाठीमागे उभे राहा. जोरदार टाळ्या, प्रेक्षकांच्या टाळ्या वाजू देत. द्वितीय क्रमांक. विजयी स्पर्धकांचं अभिनंदन. आता या स्पर्धेतील अखेरचं पारितोषिक. या अखेरच्या पारितोषिकानंतर या स्पर्धेची सांगता होणार आहे. अखेरचं पारितोषिक देऊन आता संघ राहिले तीन, बक्षीस राहिले एक. हे पारितोषिक कालकथित सखाराम गोविंद सकपाळ, शंकर सखाराम सकपाळ, तुकाराम सखाराम सकपाळ यांच्या स्मरणार्थ हे पुरस्कृत केलेलं आहे. मी त्या ज्यांची नावं वाचतोय त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. आयुष्यमान मिलिंद शंकर सकपाळ, आयुष्यमान उमेश तुकाराम सकपाळ, आयुष्यमान अर्जुन सखाराम सकपाळ, आयुष्यमान सीताराम सखाराम सकपाळ. स्पर्धेतील शेवटचं पारितोषिक म्हणजे 1 नंबरचं पारितोषिक यांच्या वतीनं या ठिकाणी पुरस्कृत झालंय. ते सन्माननीय मिलिंद, उमेश, अर्जुन आणि सीताराम या सर्वांना मंडळाच्या वतीनं शतशः धन्यवाद देतो आणि त्यांच्या वतीनं हे पारितोषिक या ठिकाणी पुरस्कृत करण्यात येत आहे.
ठीक आहे, पारितोषिक द्या यांच्या हातात. पारितोषिक द्या. सर पाठीमागे या ना. सर, नाही, तुम्ही असा. सर पाठीमागे या. अमर सर पाठीमागे, पाठीमागे या, म्हणजे दिसायला दिसणार तरी. आता या जरा पुढे, जरा शूटिंगमध्ये यायला पाहिजे व्यवस्थित. बाबा आधी घेऊन ठेवा, फक्त घेऊन ठेवा. रोख रुपये 7,000 आणि एक आकर्षक ट्रॉफी. या स्पर्धेतील वहाळ मंडळाच्या वतीनं आयोजित स्पर्धेचा अंतिम विजेता आणि विजेता स्पर्धक आहे. दोन संघांमध्ये चुरशीची लढत झाली. अर्थातच एक माझे शेजारी आणि दुसरे माझे दूरचे, दोघांच्याही मधला अंतर कापून या स्पर्धेतील अंतिम पारितोषिकाचे मानकरी विजयी स्पर्धक या लखलखत्या ट्रॉफीवरती ज्यांनी नाव कोरलंय, विजेती जलसा मंडळ आहे. अर्थातच पुन्हा एकदा दुगदुगी नको असू दे, मी जरासा वेळ काढला, त्यांच्या हृदयाचे ठोके जरासे वाढले पाहिजे. विजयी स्पर्धक आहे, जोरदार टाळ्यांनी स्वागत, भीमज्योत जलसा मंडळ गुडे. भीमज्योत जलसा मंडळ गुडे 83 गुणांनी या स्पर्धेतला विजयी स्पर्धक ठरलेला आहे, जलसा मंडळ ठरलेला आहे. जोरदार टाळ्यांचा कडकडाट असा चालू राहिला पाहिजे. आणि या स्पर्धेतील वहाळ मंडळाच्या वतीनं आयोजित स्पर्धेचा भाग्यवान विजेता स्पर्धक आहे जलसा मंडळ आहे, जलसा मंडळ गुडे. चला पटपट पटपट. रोख रुपये 7,000, एक आकर्षक ट्रॉफी या ठिकाणी प्रदान करण्यात येते. छोटे मंडळी पुढे उभे राहा. या एका प्रतिनिधीने ट्रॉफी हातात घ्या. अर्धे इकडे, अर्धे इकडे. पाठीमागून जे मंडळाचे पदाधिकारी आहेत ते अर्धे इकडे या. आता कॅमेरा सर्वत्र फिरवा. जोरदार टाळ्या. जोरदार टाळ्या. अरे मुक्त मनाने किती उधळले शब्दांचे बुडबुडे, हा मुक्त मनाने किती उधळले शब्दांचे बुडबुडे, तुझे पवाडे गातील बुडती लोकांचे चौघडे, हा लोकांचे चौघडे. सर्व विजयी जलसा मंडळाचं हार्दिक अभिनंदन. आणि ज्या ज्या मंडळांनी बक्षीस जरी मिळाले नसेल परंतु या स्पर्धेची चुरस वाढवली त्या मंडळाचे देखील या मंडळाच्या आयोजित मंडळाच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण जे सहकार्य आणि प्रेम या मंडळावरती दाखवले त्याबद्दल आपल्याला कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि याचबरोबर या स्पर्धेची सांगता झाली असं जाहीर करतो. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्ध.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा कडक जय भीम. ओके.
नमस्कार मित्रांनो, गीत गायन जलसा या स्पर्धेचा कार्यक्रम आत्ता संपन्न झालेला आहे. समता सेवा संस्था आणि संघर्ष मित्र मंडळ या दोघांच्या विद्यमानाने आज गीत गायन स्पर्धा होती, तो आज इथं संपन्न झालेला आहे. फर्स्ट प्राईज हे गुडे या गावाने मारलेलं आहे आणि सेकंड प्राईज कोकरे या गावाने मारलेलं आहे आणि थर्ड प्राईज आगवे, अशा प्रकारे प्राईज मारलेलं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा खूप मोठा झालेला आहे आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.